नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यामध्ये वैष्णवदेवीपासून शिवखोडी दर्शनासाठी जाणाऱ्या हिंदू भक्तांच्या बसवर अतिरेक्याने हमला केल्याने दहा भक्तांचा मृत्यू झाला व तेहतीस भक्त गंभीर जखमी झालेत. या घटनेचा विश्व हिंदू परिषदेच्या वतीने झालेल्या निर्भीड हल्ल्याची चौकशी करून आरोपींना कठोर शिक्षा व्हावी याकरता सहाय्यक जिल्हाधिकारी उपविभागीय कार्यालय किनवटमार्फत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना निवेदन पाठवण्यात आले.
दिनांक नऊ नऊ जून रो दोन हजार चोवीस रोजी जम्मू काश्मीर येथील रियासी जिल्ह्यामध्ये वैष्णोदेवीचं दर्शन करून शिवखोडीकडे जाणाऱ्या भाविकांवर अतिरेक्यांनी अमानुषपणे हल्ला केला आणि अना त्याने म्हणजे भाविकांवर गोळीबार करून जे भाविक बसमध्ये होते त्या बसमध्ये लहान मुलं, महिलांवर गोळीबार केला आणि त्यामध्ये दहा भाविकांचा मृत्यू झाला आणि तेहतीस भाविक हे गंभीर रित्या जखमी झालेले आहेत. अशा प्रकारे देवी भक्तांवर जर अमानुषपणे अतिरेकी हल्ला करत असतील तर हे विश्व हिंदू परिषद कधी सहन करणार नाही. अशा प्रकारच्या घटनेचा विश्व हिंदू परिषदतर्फे जाहीर निषेध करून आम्ही मान देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही अशी निवेदन पाठवलं आहे माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्या मार्फत की जो निर्भीडपणे भाविकावर हल्ला झाला त्या हल्ल्याच्या आणि त्यामागे असणाऱ्या सूत्रधारांची कसून चौकशी करण्यात यावी व आरोपींना कठोर असा दंड करून यानंतर कोणत्याही भाविकावर अशा प्रकारचे हल्ले होणार नाही व वैष्णोदेवी यात्रा सुखकरपणे भाविक करू शकतील यासाठी आम्ही सर्वजण विश्व हिंदू परिषद तर्फे संपूर्ण देवगिरी प्रांतामध्ये आज माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. याचाच भाग एक म्हणून किनवट सहकार येथे सहाय्यक जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत निवेदन पाठवण्यासाठी विश्व हिंदू परिषद येथे उपस्थित झालेले आहे.
भारत माता की
जय. वंदे वंदे
मातरम, मातरम, जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.